14 नोव्हेंबरला एका 19 वर्षीय विद्यार्थिनीचा बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी आरोपीला अटक केली असता तो सिरियल किलर असल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं आहे. 25 दिवसातच त्याने आणखी 4 हत्या केल्याची कबुली दिली आहे. यातील एक हत्या त्याने सोलापूरमध्ये केली होती. वलसाडच्या पारडी तालुक्यात मोतीवाला परिसरात राहणारी बीकॉमची दुसऱ्या वर्षाची विद्यार्थी ट्युशनवरून घरी परतत होती. दरम्यान, निर्मनुष्य भागातून जात असताना आरोपीने तिला झुडपात ओढून नेलं. तिथे त्याने तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर गळा दाबून हत्या केली. एवढंच नाही तर आरोपी 2 तासांनी घटनास्थळी परतला होता. येथे त्याने विद्यार्थिनीच्या मृतदेहावर दोनदा बलात्कार केला. काही लोक येत असल्याचा आवाज ऐकताच तो घाईघाईने आपली टी-शर्ट व बॅग तिथे सोडून पळून गेला होता. पीडित विद्यार्थिनी संध्याकाळी उशीर झाला तरी घरी पोहोचली नव्हती. यानंतर कुटुंबाने तिचा शोध सुरू केला होता. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर 2 पथक तयार करून शोध सुरू करण्यात आला. एका सीसीटीव्हीत विद्यार्थिनी घरी जाताना कैद झाली होती, पण रस्त्यातूनच ती गायब झाली होती. यामुळे पोलिसांनी रेल्वे ट्रॅकजवळील परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली. रात्री उशिरा मोतीवाला फाटकाजवळ तिचा मृतदेह आढळला. शवविच्छेदन अहवालात बलात्कार आणि त्यानंतर गळा दाबून तिची हत्या केल्याचं उघड झालं.